खासदार महाडिक यांच्या प्रचारात गोकुळ दूध संघाचे अधिकारी कर्मचारी सहभागी असल्याबद्दलची तक्रार शिवसेनेनं केली होती. या तक्रारीच्या अनुषंगानं केलेल्या चौकशीत गोकुळच्या पशुखाद्य विभागाचे पर्यवेक्षक विलास पाटील हे प्रचारात सक्रिय असल्याचं स्पष्ट झालंय. यावरून विलास पाटील यांना कागलचे तहसीलदार गणेश गोरे यांनी कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. पाटील यांच्या निलंबनाच्या कारवाईबाबत जिल्हाधिकाऱ्यांना अहवाल पाठवला असल्याचं प्रांताधिकारी त्रिगुण कुलकर्णी यांनी सांगितलंय.
शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, सहकारी संस्था आदी संस्थातील कर्मचाऱ्यांनी कोणत्याही पक्षांच्या प्रचारात सहभागी होऊ नये असं निवडणूक आयोगाकडून स्पष्ट करण्यात आलंय. याचा भंग करत गोकुळ दूध संघाचे अधिकारी आणि कर्मचारी खासदार महाडिकांच्या प्रचारात सक्रिय असल्याची तक्रार शिवसेनेच्या शिष्टमंडळानं जिल्हाधिकाऱ्यांकडे केली होती. या संदर्भात शिवसेनेकडून पुरावे सुद्धा सादर करण्यात आले होते. याची दखल घेत गोकुळच्या पशुखाद्य विभागाकडील पर्यवेक्षक विलास तातेराव पाटील यांना तहसीलदार गणेश गोरे यांनी कारणे दाखवा नोटीस पाठवली असल्याचं प्रांताधिकारी त्रिगुण कुलकर्णी यांनी पत्रकारांना सांगितलं. विलास पाटील यांच्यावरील पुढील कारवाईबाबत जिल्हाधिकारी निर्णय घेतील असं कुलकर्णी यांनी सांगितलं. असा प्रकार पुन्हा घडला तर गोकुळ दूध संघाच्या कार्यकारी संचालकांवर सुद्धा कारवाई करणार असल्याचं कुलकर्णी यांनी सांगितलं. निवडणूक काळात कर्मचाऱ्यांनी हितसंबंध, नातेसंबंध लांब ठेवावेत असं आवाहन करत नियमांचा भंग केल्यास कुणाची गय केली जाणार नाही असा इशाराही त्यांनी दिलाय.